नमस्कार, आपण पाहतात कटू सत्य लाइव्ह न्युज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
खासदार साहेबांचे आमचे काय संबंध आहे ते सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे, परंतु पक्षाचं नाव घेऊन या ठिकाणी बोललं गेलं म्हणून मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो की Rashtrawadi च्या कोणत्याही नेत्याला असं कार्यक्रमामध्ये भामटे म्हणायचं ते कुणीही असो, ते आपल्याला शोभतं का? आपण विधितज्ञ आहात आणि या कार्यक्रमामध्ये खासदारांच्या आपण तुम्ही खाली बसा, एक शब्द बोलायचा नाही तुम्ही. हा या कार्यक्रमात तुम्हाला बोलायचा संबंध आहे.
अरे पण तू Rashtrawadi का भामटोय का?
माझ्या उपस्थितीत बोलतो, परत नाव घेतलं का?
एक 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 मिनिट.
याला काय शिस्त आहे का?
हे पहा, सर्व कार्यकर्त्यांना
काय बोलायचं कारण आहे मला तुझं? तुला
तुला बोललो का मी? मला तुझ्या आईला सगळं तुझ्या. तुला बोललो का मी? भामटा म्हणलो काय? तू लोकांना भामटा आहे. तुला कळतं का तू भामटा आहे? थांब रे, बावड्या तू.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.